आप पैरालिसिस ट्रीटमेंट करने के लिए भारत के हर एक कोने में गए होंगे, लेकिन आपको छत्रपति संभाजीनगर के पैठन में स्थित जनसेवा हॉस्पिटल के बारे में नहीं पता होगा, तो इस वीडियो में आप सभी को बताता हूँ।
पेशंट माझे मिसेस आहे. माझं नाव शिवाजी दगडू मेटगुले. व्हीलचेअरवरती बसून आणलं होतं. आता ती ह्या ट्रीटमेंटमुळे काठीवरती थोडासा आधार दिला तर काठीवरती पद्धतशीर चालू शकते.
मी दीपक राज अंतराय. माझी एक नस 95% चॉकअप आहे. मला डॉक्टरांनी ऑपरेशन शिवाय दुसरा पर्यायच नव्हता सांगितला. तर त्याच्यानंतर मला कानडे सरांच्या हॉस्पिटलची माहिती मिळाली. मी इथं आलो. मी अक्षरशः झोपून आलो होतो आणि मला इथं आल्याच्या नंतर 2च दिवसात रिझल्ट आला. आता मी 80 टक्क्यापर्यंत ओके आहे. आता चालू शकतो व्यवस्थित, ओके. मला काहीच नाही, पायाचं पण काही अडचण नाही. मी आलो होतो त्यावेळेस अक्षरशः झोपून आलो होतो, पण आज कुठलीही अडचण नाही मला.
जनसेवा हॉस्पिटल में कई सारी ट्रीटमेंट्स होती है, like laser, acupuncture therapy, Ayurvedic neurotherapy, cupping therapy, chiropuncture, bone setting, ozone therapy, neuro rehabilitation, laser therapy and shockwave therapy. ऐसे कई सारी थेरेपीज यहाँ पर होती है. ट्रीटमेंट के दौरान यहाँ पर रहने के लिए अच्छे से सुविधा भी है, आपको घर जैसा खाना भी मिल जाएगा.
मी डॉक्टर कानडे. आपल्याकडे भारताच्या सर्व भागामधनं पॅरालिसिस आणि एव्हीएनवर उपचार घेण्यास रुग्ण दाखल होतात. संत एकनाथ महाराजाच्या आशीर्वादाने गेल्या 25 वर्षात लाखाहून अधिक पॅरालिसिस रुग्णांचे थांबलेले जीवन सुरळीत करण्यात जनसेवा हॉस्पिटलला यश आले.
वीडियो के डिस्क्रिप्शन.